लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी तहसील, पोलीस स्टेशन आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांचा पत्रकार दिनाचा औचित्य साधून सत्कार केला गेला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद होते. तर व्यासपीठावर राहुरीचे तहसीलदार नामदेवराव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी, वसंत झावरे, विलास कुलकर्णी, रफिक शेख, राजेंद्र वाडेकर यांची उपस्थिती होती. पत्रकार हे जनता आणि प्रशासन यांच्यातील दुवा असतात. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. जनतेसाठी काम करणाऱ्या पत्रकारांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता, असं तहसीलदारांनी म्हटलंय. तर ज्ञानेश्वर ठोंबरे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनीही पत्रकारांच्या कार्याला शुभेच्छा दिल्यात.
राहुरी तालुक्यातील पत्रकार बंधूंचा सन्मान खरं तर 6 जानेवारी 2025 रोजी करणे अपेक्षित होते, परंतु तिन्ही प्रशासनाने एकत्रित येऊन तो सन्मान करण्याचं ठरवल्यामुळे आज सर्व पत्रकार बंधू, तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आले, त्याबद्दल आम्ही त्यांचे विशेष आभार मानतो. आणि पत्रकार बंधूंनी जो त्यांचा समाजाला दिशा देण्याचं काम करायला पाहिजे ते निश्चितच राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी केलेलं आहे. हा आमचा मागील वर्षभरातला अनुभव आहे आणि त्यांच्या कार्यासाठी परत त्यांना शुभेच्छा देतो. पत्रकार दिनाच्याही परत एकदा शुभेच्छा देतो.
पत्रकार हे जनता आणि प्रशासन यामधला दुवा असतात. पत्रकारांचं सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक बाबतीत मोठं योगदान असतं. वृत्तपत्र हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. तर जनतेसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात योगदान देणाऱ्या वृत्तसंस्थेत काम करणाऱ्या सगळ्या पत्रकारांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हा आजच्या कार्यक्रमामागचा उद्देश होता. आम्ही सर्व पत्रकारांना फक्त व्हॉट्सॲप किंवा डिजिटल निमंत्रण दिल्याने पण बहुसंख्येने सर्व पत्रकार उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो.
6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्ताने राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो. आणि आज तालुका प्रशासन म्हणजे तहसील कार्यालय राहुरी, राहुरी पोलीस स्टेशन आणि राहुरी नगर परिषद राहुरी यांच्या वतीने जो पत्रकार बंधूंचा सन्मान आयोजित केला होता, त्या निमित्ताने जवळपास 100 पत्रकार बंधू आज उपस्थित होते. आणि एक विशेष गोष्ट नमूद करू इच्छितो की मी जी अनुभवलं आहे पत्रकारिता राहुरी तालुक्यातली, तर एक सकारात्मक पत्रकारिता आहे. तर त्यानिमित्ताने सर्व पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, आदिनाथ पाखरे, अशोक शिंदे, नगर परिषदेचे सुनील कुमावत, खंडेराव दराडे यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन राहुरी नगर परिषदेचे राजेंद्र जाधव यांनी केलं, तर पत्रकारांच्या वतीनं विलास कुलकर्णी यांनी सर्वांचे आभार मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.